भारतीय जनता पार्टीचे अधिकृत चारही उमेदवार, स्वतः मी किसन जाधव, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सहभागी होती, अंबिकाताई नागेश गायकवाड, युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सहभागी होती, चैत्रालीताई गायकवाड, दत्तात्रय नडगिरे असे चारही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आम्ही प्रभाग बावीसमधून सातत्यानं गेले सहा दिवस झालं होम टू होम प्रचार करीत आहोत. प्रचारात आम्हाला भरघोस असा मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आज इराणवस्ती परिसरामध्ये आल्यानंतर महर्षी आदी जामुनी महाराज यांना वंदन करून आणि या मोची समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भंडारे साहेब असतील, आदरणीय करेप्पांना जंगम असतील, जेम्स जंगम साहेब असतील, नागनाथअण्णा कास्तोलकर असतील, युवा सहकारी अर्जुन साळवे असेल आणि सर्व मोची समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पाठिंबा या ठिकाणी जाहीर करीत आहेत. कालच सोलापूर शहरामध्ये राज्याचे तरुण तडफदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर सोलापूर महानगरपालिकेच्या प्रचारार्थ आलेले होते आणि आम्ही जो शहरमध्येचे तरुण तडफदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तो प्रवेश आज सार्थ झाला असं माझं ठाम मत आहे. कारण राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तमाम सोलापूर शहराला आल्यानंतर त्यांनी जाहीरपणानं अभिवाचन दिलं. सोलापूर शहरामधलं माझ्या प्रभाग बावीसमधील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय असेल, लिमेवाडीचा परिसर असेल, रामवाडी परिसर असेल, विजापूर नाका परिसर असेल, या परिसराचा भरघोस असा निधी देऊन विकास कुठेही थांबणार नाही, प्रभाग बावीसचा सर्वांगीण विकास करणार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमदार देवेंद्रदादा कोठेच्या माध्यमातून, पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांच्या माध्यमातून हा विकास कुठेही थांबणार नाही त्यांनी जाहीर भाषणामध्ये अभिवचन प्रभाग बावीससाठी दिलेलं आहे. त्यामुळं मी स्वतः मनस्वी आमदार देवेंद्रदादा कोठे असतील, पालकमंत्री जयाभाऊ गोरे असतील, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, कारण फडणवीस साहेबांचा आपण इतिहास जर पाहिला तर फडणवीस साहेबांनी एकदा दिलेला शब्द ते कोणतेही अडचण आली तर ते पूर्ण करतात. ही तमाम सोलापूर शहरवासियांना नव्हे तर महाराष्ट्रवासियांना फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द खात्रीने ते पूर्ण करतात हे माहिती आहे. त्यामुळं कालच्या मेळाव्यामध्ये फडणवीस साहेबांनी अभिवचन दिलं की प्रभाग बावीसचा सर्वांगीण विकास ते करणार आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे आम्ही जे चारही उमेदवार आहोत, आपण आमच्या कामावर शहरमध्येचे तरुण तडफदार आमदार देवेंद्रदादा कोठेवर, पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबावर आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल जो अभिवचन दिलेला आहे त्या अभिवचनावर तमाम बावीस नंबर प्रभागामधील तमाम सोलापूर शहरवासियामधील सर्व मतदारांना मी कळकळीची विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर व्यासपीठावर आपल्या प्रभाग बावीसचा विकास थांबणार नाही आणि भरघोस असा निधी देणार म्हणून त्यांनी जाहीरपणानं जे काल वक्तव्य केलं त्याच्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांचा, पालकमंत्री साहेबांचा आणि युवा आमदार देवेंद्रदादा कोठेंचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम सोलापूर शहरवासियांना आणि विशेषतः प्रभाग बावीस मधील तमाम जनतेला मी आवाहन करू इच्छितो, येत्या पंधरा तारखेला कमळ या चिन्हावरील जे चारही उमेदवार आहेत सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत आपलं पवित्र असं मत चारही उमेदवारांच्या कमळ चिन्हावर बटन दाबून आम्हाला पुनश्च काम करण्याची संधी द्यावं आणि प्रभाग बावीसचा जो अनुशेष असा राहिलेला विकास आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्हाला संधी द्यावा असा कळकळीचं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.